सातव्या वेतन आयोगाची थकबाकी अदा करण्याबाबत महत्त्वपूर्ण परिपत्रक निर्गमित, जाणून घ्या संपूर्ण माहिती. नमस्कार, खूप खूप स्वागत आहे तुमचं आजच्या व्हिडिओमध्ये. चॅनलला पहिल्यांदाच भेट देत असाल तर व्हिडिओला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. सातवा वेतन आयोगाची थकबाकी अदा करण्याबाबत राज्य शासनाच्या वित्त विभागाकडून शासन निर्णय निर्गमित करण्यात आलेला असून राज्यातील शासकीय, जिल्हा परिषदा तसेच निवृत्तीवेतनधारकांना माहे जून पेड इन जुलै वेतन निवृत्ती वेतन देयकासोबत अदा करण्याचे निर्देश देण्यात आलेले आहेत. सदर नमूद शासन निर्णयामध्ये NPS धारक निवृत्तीवेतनधारकांना सातव्या वेतन आयोगाचा हप्ता रोखीने तर भविष्य निर्वाह निधी योजना लागू असणाऱ्यांना सदर सातव्या वेतन आयोगाच्या पाचव्या हप्त्याची रक्कम ही व्याजासह GPF खात्यांमध्ये जमा करण्याचे निर्देश आहेत. परंतु ज्या कर्मचाऱ्यांचे DCPS किंवा NPS खाते नसतील अशा कर्मचाऱ्यांना थकबाकीची रक्कम अदा करण्याबाबत दिनांक 5 जुलै 2024 रोजी शासन परिपत्रक निर्गमित करण्यात आला आहे. सदर परिपत्रकांमध्ये नमूद करण्यात आलेले आहेत की DCPS NPS खाते नसलेल्या शिक्षक, शिक्षकेतर कर्मचाऱ्यांना सातव्या वेतन आयोगाची थकबाकी रोखीने मिळण्याबाबत महाराष्ट्र राज्य जुनी पेन्शन हक्क संघटनमार्फत निवेदन प्राप्त झाले असून सदर निवेदनावर पुढील कार्यवाहीस्तव व मार्गदर्शनास्तव विनंती करण्यात आलेली आहे.